नमस्ते, हॅलो एव्हरीवन, नमस्ते. तर आज आपण तिरुपतीचा रूट धरला आहे. तर तिरुपतीला जाताना आपल्याला काय काय प्रवासात झालं, कसं कसं झालं, हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर सुरुवात आम्ही महाराष्ट्रातून केली होती. सांगली जिल्ह्यातून मिरज स्टेशनहून आम्ही निघालेलो होतो. तर ट्रेनचं रिझर्वेशन आम्ही आधीच केलं होतं, त्यामुळे आम्हाला जास्त काही त्रास झाला नव्हता. आम्ही ट्रेनची वाट पाहत होतो. सगळे मित्रमंडळ आमचे बॅग घेऊन तयार करत होते. ट्रेनची वाटच पाहत बसलो होतो. शेवटी ट्रेनची वाट पाहून आमचा काय टाइमपास होणार, तर शेवटी आम्ही रील्स करायला चालू केलं, काहीतरी कॉमेडी झांके पँके केलं आणि शेवटी ट्रेनमध्ये चढलो आणि ट्रेनमध्ये जागा आमच्या आपापल्या वाटून घेतल्या. आणि त्यानंतर आम्ही जरा ट्रेनचं दर्शन घेऊन सांगलीला बाय बाय करत निघालो. ट्रेनच्या जागा भेटल्यानंतर आम्ही थापा मारायला चालू केले. सुरुवातीला जवळजवळ तीन डबे आमचेच गलीतल्या पोरांनी फुल भरलेले, त्यामुळं प्रत्येक डब्यात काहीतरी विचित्र कार्यक्रम चालू होतं. ट्रेनमध्ये जेवणाची सोय होतीच, तरी पण आमचे आणलेले डबे पहिले संपवून घ्यावं म्हटलं, तर डबे तर आमचे लगेच संपले. पण तिथे मावशींच्या बरोबर जरा तडजोड करून आम्हाला कशी तर उशी शंभर रुपयाला तीन दिल्या आणि आम्ही खायला सुरुवात केली. नाश्ता संपल्यावरती जरा म्हटलं जरा एकांत वेळ काढूया, पण काही एकांत काय वेळ काय आमचा जात नव्हता, कारण येईल तो कोण ना कोण तो डिस्टर्ब करणारच, मागून ढकलायचा प्रयत्न करायचा. आणि असे येडेचाळे करणारे मित्र पण आपल्यासोबत नक्कीच असतात, त्यामुळे ह्यांच्या रक्षणासाठी आपल्याला स सोबत थांबावं लागतंच. तर वाटेमध्ये ट्रेन बंद पडली होती, तरी शेवटी भावानी हा ढकलून ट्रेन चालू करायलाच लावली, पण त्यांच्या कष्टाचं फळ त्यांना शेवटी मिळालंच. तर प्रत्येक ग्रुपमध्ये असे वेगवेगळे नमुने असतात, तसे आमच्या ग्रुपमध्ये पण एक चांगला नमुना होता. जसे मेडिटेशन करणारे असतील, झोपणारे असतील, टाईम टू टाईम काय तर तिकीट काढणारे असतील, असे प्रत्येक ग्रुपमध्ये असतात. तर भावांनो, ह्या ब्लॉगमध्ये मी बऱ्यापैकी ट्रेनचेच व्हिडिओ टाकले आहेत. तिथल्या पूर्ण दर्शनाचे व्हिडिओ किंवा हे सगळं काय टाकलं नाही. आमच्या ट्रेनमधली मजाच फक्त तुम्हाला दाखवलं आहे. तसं खूप धमाल केली आम्ही. शेवटी सांगायचं तर एवढंच की आयुष्य हे एकदाच आहे, त्यामुळं आपल्या मित्रांसाठी, आपल्या सगळ्यांसाठी ट्रॅव्हलिंगसाठी वेळ नक्कीच काढा, मग तुम्हाला नक्कीच आयुष्याची मजा कळेल. खूप स्वच्छ आणि सुंदर परिसर आहे तिथला, नक्कीच सगळ्यांनी व्हिजिट द्या. भेटू आपण लवकरच. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.